देवदत्त हा भगवान बुद्धांचा चुलत भाऊ होता. तो शाक्य कुळातील अनुरुद्ध आणि आनंद यांचा भाऊ होता. त्याची आई बुद्धांची सावत्र आई प्रजापती गौतमी यांची बहीण होती. पुढे देवदत्त बुद्धांचा शिष्य बनला आणि बौद्ध संघात सामील झाला. सुरुवातीला देवदत्त एक हुशार आणि प्रभावशाली भिक्खू होता. त्याला ध्यान आणि सिद्धी प्राप्त झाल्या होत्या. कालांतराने देवदत्ताची महत्त्वाकांक्षा वाढली. त्याला बौद्ध संघाचे नेतृत्व हवे होते. बुद्धांनी त्याला नकार दिल्याने त्याच्यात मत्सर निर्माण झाला. त्यामुळे देवदत्ताने बुद्धांचा प्रभाव कमी करण्यासाठी आणि त्यांना हानी पोहोचवण्यासाठी अनेक प्रयत्न केले, जसे राजगृह येथे बुद्धांवर दगड ढकलण्याचा प्रयत्न, नालागिरी नावाच्या हत्तीला बुद्धांवर सोडणे, संघात फूट पाडण्याचा प्रयत्न. यासाठी त्याने कठोर नियमांचा प्रस्ताव मांडला, जसे की भिक्खूंनी केवळ वनवास आणि शाकाहारी भोजन स्वीकारावे. परंतु भगवान बुद्धांनी शांतपणे आणि करुणेने या सर्व कटांना सामोरे जाऊन देवदत्ताला माफ केले. मात्र देवदत्ताचे कृत्य त्याच्याच पतनाचे कारण ठरले. असे मानले जाते की त्याने आपल्या कर्माचे फळ भोगले आणि त्याचा अंत दुःखद झाला.